स्थानिक क्रीडाप्रेमींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेल्या ताथवडे पुनवळे सोसायटी लीग दोन हजार पंचवीसचा काल चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य वातावरणात समारोप झाला. अंतिम सामन्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत मैदान गजबजून टाकलं होतं. खेळाडूंच्या प्रत्येक चौकावर, षटकारांवर टाळ्यांचा कडकडाट आणि जल्लोष पाहायला मिळाला. चेतन अण्णा पवार स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत एकूण ब्याऐंशी संघांनी सहभाग घेतला होता. पुरुष व महिला गटातील अंतिम सामने अत्यंत चुरशीचे झाले. सामन्यादरम्यान प्रेक्षकांनी खेळाडूंना प्रोत्साहन देत खेळाचा आनंद लुटला. फायनलनंतर पार पडलेल्या बक्षीस समारंभात विजेत्या आणि उपविजेत्या संघांचा सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंनाही विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेमुळे परिसरातील क्रीडा संस्कृतीला नवी ऊर्जा मिळाली असून एकतेचा आणि मैत्रीचा सुंदर संदेश देण्यात आला.
ऍक्च्युली हा मॅच खूप कटोकट होता, खूप टफ होता. आम्हाला अ, एकदम आमची बॉलिंग, बॅटिंग सगळं आमचं ऑन the place होता. फिल्डिंग खूप छान होती आमची आणि आम्ही ह्या सगळ्या स्पोर्ट्ससाठी किंवा ह्या स्पर्धेसाठी आम्ही चेतन अण्णा पवार ह्यांना खूप धन्यवाद असं व्यक्त करतो, कारण ॲज अ वुमेन्स आम्हाला हे सगळं ऑर्गनाईज करून देणं, सगळं काम वगैरे काम वगैरे सगळं बाजूला टाकून आम्हाला इथं येऊन मॅच खेळून सगळं मॅनेज करून करायला त्यांनी ही अपॉर्च्युनिटी दिली. म्हणून आम्ही आमचे जे टॅलेंट आहेत, जे आम्ही लहानपणापासून शिक केलेले नाहीये, पण आम्ही ट्राय करतो as a women thirty thirty plus वाले की आम्ही ह्या स्पोर्ट्समध्ये येऊन आमचं काहीतरी रोजचं स्पोर्ट्समॅनशिप दाखवावं अँड I think that आम्ही यशस्वी आलोय आज. आणि मी ह्या मॅचसाठी सगळ्या पूर्ण टीमला खूप धन्यवाद आणि आभार मानते, कारण it's all about team game. एका टीमनी, एका प्लेअरनी एका तर पाहिजे ते बाहेर बसावं ॲडिशनल प्लेअर किंवा आतमध्ये सपोर्ट करावं. पूर्णच्या पूर्ण दहा प्लेअरला मी त्यांना खूप thank you म्हणते, धन्यवाद म्हणते. आणि अपार्ट फ्रॉम that मी अ, अण्णा चेतन अण्णा पवार plus organiser team plus ज्यांनी हे अरेंजमेंट केलंय, सगळं अरेंजमेंट केले, त्यांना पण मी खूप धन्यवाद म्हणते. आणि असे टाईपचे इव्हेंट्स सारखं सारखं व्हावं ताकी हमारे जैसे वुमेन्स को अपॉर्चुनिटी मिले. Thank you so much.
आमचा आमचा प्रवास खूप अतिशय सुंदर होता. आम्ही सगळ्या टीमने मिळून खूप सुंदर अशी प्रॅक्टिस केलेली आहे, खूप मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. जरी आम्ही सेकंड पोझिशनला आलेलो आहे तरी आम्ही खूप खूप हॅपी आहोत, कारण आमची सेकंड पोझिशन आम्ही अ, आम्ही फर्स्ट पोझिशनसाठी डिझर्व करत होतो, पण तरी आम्ही सेकंड पोझिशनला आलो आहे. तर चा- समोरच्या टीमला पण आम्ही चांगल्या रनांनी आम्ही कव्हर करून त्यांना आम्ही अ, त्याचे रन्स कमी केलेले आहेत. आणि आमच्यासोबत फक्त आम्ही लेडीज, त्यांना मुलं आहेत, लहान मुलं आहेत, घर आहे, सगळं आहे. आमच्यामध्ये असं त- सगळे थर्टी प्लस किंवा थर्टीपर्यंत आहेत. सो आमच्यासाठी घर आणि क्रिकेटचं ग्राउंड सगळं डिफिकल्ट होतं, तरी आम्ही घरात मॅनेज करून, बाहेर मॅनेज करून आणि एकाच दिवशी बॅक टू बॅक दोन दोन तीन तीन मॅचेस आमच्या होत्या. आज सकाळी पण मॅच होती, ती खेळून आम्ही परत दुपारची मॅच आहे, अजून इथून जाऊन आमची परत सोसायटीत मॅच आहे. एवढं सगळं एक्झर्शन होऊन जर आम्ही सेकंड पोझिशनला येतो तर येस, आम्ही खूप हॅपी आहोत. माझी सपोर्टिव्ह टीम आहे आणि सगळ्या टीमने आम्हाला खूप छान हेल्प केलेली आहे आणि आमची टीम डिझर्व करते. येस.
याच जरी पराभव झाला परत आनंदही दिसतात. याच आनंदात क्रिकेट विश्व आणि ही क्रिकेट कसं पाहता या क्रिकेट?
क्रिकेट एक खूप सुंदर गेम आहे. लहानपणापासून आम्हाला खेळायला नाही मिळाला, कारण प्लॅटफॉर्म कुठेच नव्हता. चेतन अण्णा पवार यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि जसं आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, आम्ही आमचे कलागुण त्याच्यात दाखवलेले आहेत. एवढ्या कमी प्रॅक्टिसमध्ये जर आम्ही ह्या पोझिशनला येतो आहोत, तर आमच्यात पण काहीतरी स्किल आहे हे आम्ही ओळखलेलं आहे. आणि आमच्याच आमची जशी स्किल आम्ही बाहेर दाखवली, तशी इतर महिलांनाही आम्ही व- तसं प्रोत्साहन देऊ इच्छितो की त्यांनी यावं आणि स्वतःला कमी लेखू नये, ग्राउंडमध्ये यावं, खेळावं. प्रॅक्टिसने सगळं काही होतं. जसं आम्ही केलं आहे तसं तुम्ही करू शकता. सो माझं मत आहे की सगळ्यांनी यावं आणि एकत्र खेळावं.
आज अंतिम अंतिम सामना होता. चेतन अण्णा पवार फाउंडेशनने याच्या आमच्या आम्हाला आमच्यासाठी इथे प्लॅटफॉर्म ओपन करून दिला क्रिकेट खेळण्यासाठी. त्याच्यासाठी त्यांचे खूप अ, आभार. त्यांनी अ, छान महिलांना एक प्रोत्साहन देण्यासाठी हा प्लॅटफॉर्म तयार केला आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्हाला तो मिळेल ह्याची आशा आम्ही करतो. आणि आजचा पराभव जरी आमचा असला तरी आम्हाला आनंद आहे की आम्ही सेकंड पोझिशनला आहोत आणि तीन मॅचेस आम्ही जिंकून सेमीफायनलसुद्धा जिंकलो आज सकाळची आणि त्याच्यानंतर आम्ही फायनल आज आलो होतो. आणि प- संपूर्ण टीम जे एक्स्ट्रामध्ये सुद्धा होते किंवा खेळले सुद्धा, सगळ्यांनी उत्तम कामगिरी केली आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. आणि अ, या टीमला पूर्ण सपोर्ट एकमेकांचा चांगला लाभला आहे. आम्ही कधीच एकमेकांना कधी डिमोटिवेट नाही केलं. जिथे काही कमी पडलं तिथे सगळ्यांनी सावरून घेतलं आहे आणि हा क- कदाचित हीच आमच्या टीमची स्पिरिट आहे आणि प्लस पॉईंट आहे की आम्ही कधीच एकमेकांना क- काही डिमोटिवेट कुठे करत नाही. आणि आज इथपर्यंत आलो आहे. सेवन पिढी फेज टू या टीमचं नाव असून आम्ही आज ते गाजवलं आहे आणि चांगल्या ह्याच्याने गाजवलं आहे. खूप कमी रन्सने आउट झालो आहे किंवा असं काहीच नाही आहे. खूप चांगलं खेळून आम्ही बाहेर पडलो ह्याचा जास्त आनंद आहे. हार जीत होत असते, पण अ, ठीक आहे, जे आलं आहे आता आमच्या नशिबात आम्हाला ते स्वीकार आम्ही स्वीकारलं आणि आम्ही आनंदी आहोत त्याच्यात.
तुमच्यासारख्याच प्रेरणा घेऊन इतर महिलाही क्रीडा विश्वात आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण त्यांना काय आव्हान करणार?
अ, नक्कीच महिलांनी हे खेळलं पाहिजे. त्यांनी म्हणजे घरी ज्या असतात महिला, अ, आपलं रोजच्या ग- इतकं होत नाही व्यायाम करणं किंवा स्वतःकडे लक्ष देणं खूप कमी होतं संसाराच्या नादात किंवा कामांच्या नादामध्ये. त्याच्यात हे स्पोर्ट्स जरी खेळलं तर आपल्या शरीराला तेवढी चालना मिळते, अ, एक प्रकारचा व्यायाम त्याच्यामुळे होतो, सोशल लाईफ आपलं थोडंसं वाढतं, त्याच्यामुळे इतर लोकांसोबत आपले कॉन्टॅक्ट्स वाढतात. त्यामुळे महिलांनी नक्की बाहेर पडावं घराच्या आणि क्रिकेट खेळावं. क्रिकेट नाही, कोणताही गेम तुम्ही खेळा, पण तो पूर्ण ज- जिद्दीने खेळला पाहिजे आणि अ, मन लावून सगळं क- केलं तर तुमचं तुमच्या हातात तुमचं यश नक्की असतं.
अण्णा, काय सांगाल, आज दोन गावांचा संगम होण्यासाठी एक उत्कृष्ट स्पर्धा आपण जन्म
मी यापूर्वी ज्या दिवशी जर्सी सेरेमनीचा प्रोग्राम ठेवला होता त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की ताथवडे पुनवळेचं नातं जे पूर्वी होतं ते टिकवण्यासाठी केलेला हा एक छोटासा प्रयत्न होता. आपण पाहिलं गेले महिनाभर मी असेल, माझं पूर्ण मित्र परिवार असेल, सर्वांनी खूप खूप या ठिकाणी मेहनत घेतली आणि महिन्याभरात जे जे सर्व संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला, सर्वांनी स्वतःच्या मेहनतीने स्वतःच कौशल्य दाखवत आपल्या टीमला विजयी करण्यासाठी भरपूर सारे प्रयत्न केले. मी या ठिकाणी जे जे संघांनी सहभाग घेतला त्या त्या सर्व संघांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. खरं तर खेळात हार आणि जीत हे महत्वाचं नसतं, तर आपण त्या ठिकाणी ते खेळात उतरणं हे महत्वाचं असतं. त्यामुळे मी आलेल्या सर्वांचं, तसंच खास करून खास आकर्षण म्हणून आमच्या आमच्याकडे तब्बल चौदा महिला संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला होता आणि अक्षरशः म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाला वाटतं की बाबा टीपीएल ही खरंच सुरेख पद्धतीने पार पडली. मी पुन्हा एकदा मी माझ्या वतीने, मित्र परिवाराच्या वतीने व सर्वांच्या वतीने मी आलेल्या सर्व खेळाडूंच्या सर्व टीमचे व माझ्या ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्याकरिता मी माझ्या मित्र परिवारांचं मी अगदी मनापासून खूप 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 असं आभार मानतो.
अण्णा, एकंदरीत पाहिलं तर महिलांसाठी तुम्ही एक चांगला स्टेज उपस्थित करून दिलाय. महिलांकडे पाहता पुढच्या वर्षी अशा सामन्यांचं नियोजन असेल किंवा त्यावेळेस काय भरीव बक्षिसांचं नियोजन असेल, काय सांगा?
जसं महिलां प्रगती करतात आहेत, खरं तर माझ्या आधी आमच्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य होत्या भारतीताई विनोदे, यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की चूल आणि मूल बाजूला ठेवून देखील बाई यशस्वी रित्या या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग झाली व पुरेपूर या स्पर्धेचा अनुभव आणि आनंद त्यांनी या ठिकाणी घेतला. धन्यवाद.